नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात कर पूर्णपणे मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. 1 एप्रिल 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी देखील होईल. तर बघूया निर्णयानंतर कांदा बाजारभावात काय फरक पडला आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, Shetkari Katta या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या कांदा मार्केटमधील आजचे म्हणजे 24 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे गावठी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1711 रुपये, सरासरी भाव होता 1450 रुपये, कमीत कमी भाव होता 800 रुपये व आजची कांद्याची आवक होती 308 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1700 रुपये, सरासरी भाव होता 1400 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 600 रुपये आणि येथील आजची कांद्याची आवक होती 10,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1605 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1450 रुपये, कमीत कमी भाव होता 1250 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1300 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 363 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1695 रुपये, सरासरी भाव होता 1450 ते 1550 रुपये, कमीत कमी भाव होता 1200 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1400 ते 1190 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 220 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1375 रुपये ते 1600 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1300 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1150 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 600 ते 1100 रुपये, तसेच खात होती 500 ते 750 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 307 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1550 रुपये, सरासरी भाव होता 1380 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1585 रुपये, सरासरी भाव होता 1411 रुपये, कमीत कमी भाव होता 1151 रुपये, तसेच गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1151 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 273 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1571 रुपये, सरासरी भाव होता 1350 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 रुपये, तसेच खात होती 600 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 226 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1660 रुपये, सरासरी भाव होता 1470 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 214 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1770 रुपये, सरासरी भाव होता 1500 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 रुपये. तर मित्रांनो, मागील बाजारभाव बघता आजच्या बाजारभावामध्ये 1 रुपयाने बदल झालेला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.